आज या शिवाजी हायस्कूलमध्ये, श्री शिवाजी छत्रपती हायस्कूल मोप या ठिकाणी जे विद्यार्थी आपण सगळे जमा झालो, हे विद्यार्थी 1990मध्ये जे होते विद्यार्थी, ते विद्यार्थी या गेट टुगेदर या कार्यक्रमाला इथं आले आणि तुमच्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणी, जुन्या आठवणी नवीन करण्यासाठी इथं आले, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. सर्वां अगोदर मी तुम्हाला हे सांगतो की या कार्यक्रमासाठी तुम्ही जे आले त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. मित्र हो, मला खूप तुम्हाला असं बोलावं असं वाटतंय आणि हे कार्यक्रम सतत राहावं असं वाटतंय. मला हा कार्यक्रम बघून असं वाटतं की मी पहिल्या वर्गात नाही, आज 10व्या वर्गात रोज येतो की काय असं वाटतंय. कारण जुन्या ज्या आठवणी आहेत आपल्या, हा खूपच स्मरणीय आठवणी आहेत. जुन्या आठवणी का आपल्याला नवीन जन्म देणाऱ्या आठवणी आहेत. तुम्हाला खूप काही सांगावं असं वाटतंय, पण एक जुन्या आठवणीनं माझं हृदय भरून येतं आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला थोडक्यातच बोलणार आहे. कारण मी सर्वांची चटणी भाकरी खाल्लेली आहे. आपण सर्वजण बसत होतो जेवायला, सर्व कबड्डी खेळत होतो, सर्व मुली लंगडी खेळत होत्या, हे आपण पाहत होतो. वर्गात एकमेकाचे हास्य, एकमेकाचे जोक आपण वर्गामध्ये करायचो. ह्या आठवणी मात्र खूपच कायमस्वरूपी राहणाऱ्या आठवणी आहेत. आणि त्यातल्या त्यात आपल्या या कार्यक्रमाला जे बरेच विद्यार्थी, बरेच शिक्षक लोक देवाघरी गेलेत, त्यांचं बिचाऱ्याचं तितकंच आयुष्य असं म्हणावं लागेल. ते कार्यक्रम आपल्या या कार्यक्रमाला हजर नसल्यामुळं आपला कार्यक्रम जेणेकरून 75% नाही, 85% फक्त साजरा झाला आणि खूप चांगला साजरा झाला असं मी सांगू इच्छितो. आणि मित्र हो, हा जे ग्रुपचे आपण जे फोटो काढले, हे फोटो आपल्या पटलं तर घ्या चॅनलला राहणार आहेत. तुम्हाला ज्याला ज्याला ते चॅनल बघायचं आपलं पटलं तर घ्या, रामप्रसाद थोरात नावानं जरी सर्च केलं किंवा पटलं तर घ्या नावानं जरी सर्च केलं तरी आपलं चॅनल येतं आहे. आणि ज्याला ज्याला चॅनल बघायचं आहे त्यांना थोडा एक व्हिडिओ बघायचा, कोणता एक व्हिडिओ बघायचा आणि सबस्क्राईब, लाईक आणि तुम्ही कोण बोलत आहात याची मात्र कमेंट करायची. सबस्क्राईब करायचं सोडायचं नाही, लाईक करायचं सोडायचं नाही. सगळे व्हिडिओ आपल्या फायद्याचेच आहेत. धन्यवाद मित्र हो, नमस्कार.